आज आपण पाहणार आहोत तांदळाचे खिशीचे पापड म्हणजेच खिचे पापड. एक किलोसाठी किती प्रमाण घ्यावं, पापडांना चीर पडू नये यासाठी काय करावे, अशा सर्व बारीक टिप्स या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण तांदळाचे खिशीचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ हा स्वच्छ निवडून घेतलेला आहे. आता पाण्याने दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावर असलेली घाण निघून जाईल आणि तांदूळ स्वच्छ होईल. तांदूळ स्वच्छ धुवून झाला आहे. आता एका डब्यामध्ये पाणी घेऊन त्यात हे तांदूळ भिजवण्यासाठी टाकायचे आहे. तीन दिवस हे तांदूळ भिजू द्यायचे आहे. डब्यातील पाणी रोज तांदूळ स्वच्छ धुवून बदलून घ्यावे. हे बघा, काल तांदूळ भिजत घातले होते. आता हे पाणी गाळून स्वच्छ दुसरे पाणी भरून घ्यावे. दिवस दुसरा. तुम्ही बघू शकता की पाण्यावर फेस आलेला आहे, म्हणजे प्रक्रिया होत आहे. हे पण पाणी गाळून नवीन स्वच्छ पाणी बदलून घ्यावे. दिवस तिसरा. पाणी गाळून तांदूळ चांगले स्वच्छ पाण्यात दोन ते तीन वेळा धुवून घ्यावे. एका गाळणीमध्ये पाणी गाळण्यासाठी पाणी नितरण्यासाठी ठेवून द्यावे. तुम्ही बघू शकता तांदळामधील सगळे पाणी हे नितरून गेले आहे. तुम्ही बघू शकता. या प्रकारे तांदळातील पाणी नितरण्यासाठी ठेवायचे आहे.
आता घरातच कुठल्याही एका ओढणीवर किंवा बेडशीटवरती तांदूळ हे वाळवण्यासाठी टाकावे आणि मोकळे पसरून घ्यावे, जेणेकरून ते लवकर सुकतील. तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने वाळण्यासाठी ठेवायचे आहे. अधूनमधून त्यावरून हात फिरवून तांदूळ खालीवर करून घ्यावे. तांदूळ चांगले सुकले गेलेले आहे. एक एक तांदूळ चांगला मोकळा झाला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तांदूळ आपल्याला सुकवायचे आहे. आता हे तांदूळ आपण गिरणीतून दळून आणणार आहोत. पातेल्यामध्ये थोडे तेल टाकून दोन पातेले पाणी ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता या पातेल्याचं मी प्रमाण घेतलं आहे. त्यानंतर झाकण ठेवून पाणी उकळून घ्यावे. पाणी उकळण्यासाठी झाकण ठेवणे गरजेचे आहे, त्यामुळे पाण्याला लवकर उकळी येते. आता त्यामध्ये ओवा, जिरे हे मी दळून घेतलेले आहे. त्याचप्रमाणे थोडे हिंग, तीळ, एक किलोसाठी पन्नास ग्रॅम पापड खार, चवीनुसार मीठ घेतलेले आहे. हे सर्व पाण्यात टाकून द्यावे. ज्या भांड्याने पाणी घेतले आहे त्याच भांड्याने तेवढेच प्रमाणात पीठ घ्यायचे आहे. मसाला चांगला एकजीव करून घ्यावा. आता एक चाळण घेऊन पीठ चांगले चाळून पाण्यात टाकावे, जेणेकरून गिठोळी पडण्याची शक्यता कमी असते. असे केल्यास गिठोळी शक्यतो पडतच नाही.
तुम्ही बघू शकता कशा प्रमा कशा पद्धतीने पीठ चाळले आहे. आता या पिठामध्ये पाणी मुरण्यासाठी होल पाडून घ्यावे, जेणेकरून उकळीमध्ये व वाफेने पीठ शिजण्यास मदत होते व चविष्टही लागते. आता झाकण ठेवून दहा मिनिटे मध्यम आचेवरती चांगले शिजू द्यावे. हे बघा, दहा मिनिटांनंतर आपले पीठ संपूर्ण पाण्यात वाफवले जाते. आता घोट्याच्या सहाय्याने यातील ठोकळे फोडून घ्यावे. तुम्ही इथे लाटण्याचा पण वापर करू शकता. संपूर्ण पीठ एकजीव एकसारखे करावे. जुने तांदूळ असल्यामुळे याला पाणी टाकण्याची आवश्यकता आहे. गॅसवर एका बाजूला गरम पाणी ठेवून त्यात थोडे मीठ टाकावे. आता यात आवश्यकतेनुसार पाणी ॲड करावे आणि खिशी घ्यावी. पिठाची जितकी जास्त मशागत होईल तितके ते पीठ फुलते, त्यामुळे खिशी चांगली घ्यावी. आता हे पीठ दहा मिनिटे मंद आचेवर ठेवावे. नंतर एक सुती कपडा किंवा रुमाल ओला करून पीठ झाकून ठेवावे आणि झाकण ठेवून द्यावे. दहा मिनिटे याला मंद आचेवर राहू द्यावे, म्हणजेच पीठ शिजण्यास मदत होईल. आता एका ताटात किंवा परातीमध्ये थोडे तेल लावून घ्यावे. थोडी थोडी खिशी घेऊन चांगले एकजीव मळून घ्यावे.
व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पीठ एकजीव मळून घ्यावे, म्हणजेच त्यामध्ये थोडीसुद्धा गिठोळी राहत नाही. अशाच प्रकारे पूर्ण पीठ करून त्याचे गोळे बनवून घ्यावे. आता त्याच पातेल्यामध्ये थोडे पाणी टाकून त्यामध्ये एक स्टँड ठेवावे आणि चाळणीमध्ये सुती कपडा अंथरून ते पिठाचे गोळे त्यात व्यवस्थित ठेवून झाकण लावून द्यावे. हे आपण दहा मिनिटे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. असे केल्यास पीठ चांगल्या प्रकारे वाफवून जाते आणि गिठोळीही पडत नाही. बघा, दहा मिनिटे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता पीठ सुद्धा चांगले वाफवले गेले आहे. आता एका पिशवीमध्ये खिशीचा एक गोळा घेऊन थोडे तेल टाकून चांगले एकजीव करून घ्यावे. तुम्ही जितके पीठ मळून घेणार तितकी लाटी फुलते, तितका पापड फुलतो. त्यासाठी पिठाला मशागताची आवश्यकता असते.
बघा, मी एक लाटी बनवून दाखवते. बघा, अतिशय स्मूथ अशी लाटी तयार झाली आहे आणि एक पण गिठोळी नाही पडली. एकदम छान खिशी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान लाटी ही तयार झाली आहे. पिठामध्ये एक पण गिठोळीही पडलेली नाही. अतिशय मऊसूत असे पीठ झालेले आहे. आता मी एकसारख्या लाट्या बनवून घेणार आहे. तुम्हाला पापड छोटा हवा असल्यास छोटी लाटी घ्यावी. तुमच्याकडे प्लास्टिकची पिशवी असेल तर ताटलीच्या आकारामध्ये गोलाकार कापून शीट तयार करून घ्यावी. आता मी तुम्हाला एक पापड बनवून दाखवते. बघा, अतिशय छान पापड झाला आहे. पापडावर हात फिरवून कुठे जाड असेल तर तुम्ही बारीक देखील करू शकता. बघा, एकही गिठोळी पडलेली नाही. अतिशय छान व ट्रान्सपरंट पापड झालेला आहे. तुम्हाला अजून एक पापड करून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान पापड होत आहे. अशाच प्रकारे सर्व पापड हे बनवून घ्यावे. हे सर्व पापड मी घरीच केले आहे. अतिशय छान झाले आहे, बघू शकता. हे वाळवण्यासाठी एका बाजूला ठेवून द्यावे.
बघा, दुसऱ्या दिवशी कोवळ्या उन्हात हे पापड मी वाळत टाकले आहे. दोन दिवस उन्हामध्ये हे पापड चांगले सुकवून घ्यावे. पापड एकदम छान तयार होतात आणि बघू शकता तुम्ही पापडाला चमक देखील किती छान आलेली आहे. पापडाला अजिबात तुकडा पडलेला नाही. आता मी तुम्हाला एकसारख्याच आकाराचे दोन पापड तळून दाखवते. तुम्ही बघा, दोघांचा आकारही एकसारखाच आहे. एकदम छान आणि मस्त असा पापड तयार झालेला आहे. दुसराही पापड तळून दाखवते. तुम्ही बघू शकता की पापड केवढा होता. तळल्यानंतर तो पापड चौपट फुलला आहे. एकदम कुरकुरीत व खमंग पापड झालेले आहेत. रेसिपी नक्की करून बघा, काहीच अवघड नाहीये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.